गडचिरोलीमध्ये मागील काही महिन्यांपासून शांत असलेल्या नक्षलवाद्यांनी पुन्हा एकदा डोकेवर काढले आहे. नक्षल्यांनी भामरागड तालुक्यात एका माजी सभापतीची फाशी देऊन हत्या केली आहे. सुखराम महागो मडावी, वय वर्ष 46 असे हत्या झालेल्या इसमाचे नाव असून ते भामरागड पंचायत समितीचे माजी सभापती होते. काही नक्षल्यांनी की येरगाव गाठून सुखराम मडावीला घरातून गावाबाहेर नेले. गावालगत असलेल्या क्रिकेट ग्राउंडवर त्यांना बेदम मारहाण करत त्यांची हत्या केली. विशेष म्हणजे यावेळी नक्षल्यांनी त्यांचं तोंड बांधून फाशी लावून मारल्याचे बोलले जात आहे. सुखराम मडावी यांची हत्या केल्यावर नक्षल्यांनी पत्रके देखील काढले आहे. सुखराम मडावी पोलिसांचे खबरी असल्याचे लिहिले आहे. मृतदेहाजवळ सापडलेल्या पत्रकात नक्षलवाद्यांनी खोटे आरोप केले आहेत. सुखराम मडावी हे पोलिसांचे खबरी होते. त्यांनी परिसरात पेन गुंडासारखे नवीन पोलीस मदत केंद्र उघडण्यास पोलिसांना मदत केली होती आणि पोलिसांना माहिती पुरवत होते, असे आरोप नक्षलवाद्यांनी पत्रकात केलेले आहे. या वर्षातील नक्षलवाद्यांकडून करण्यात आलेली ही पहिली सामान्य नागरिकाची हत्या आहे. गडचिरोली पोलिसांकडून या प्रकरणात अधिक तपास होत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी यमुना भालेराव.
आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.